नमस्कार रसिको, शब्दांतरीचे या यूट्यूब चॅनलमध्ये मी कवयित्री सौ.उमा हनुमंत लुकडे आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करते. संक्रांतीच्या निमित्तानं संक्रांतीच्या आणि भोगीच्या ओव्या मी जात्यावरच्या ओव्या घेणार आहे. ओव्या संपूर्ण ऐका. ओव्या आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि अजून जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने नक्की करा. चला तर मग ऐका ओव्या. आला संक्रांतीचा सण, भोगी करते साजरी, तीळ लावून खमंग, बाजरीच्या व भाकरी, बाजरीच्या व भाकरी. आला संक्रांतीचा सण, सार जमाविते वाण, बारा मिसळीच बाई करीते मी कालवण, करीते मी कालवण. आला संक्रांतीचा सण, कुंभार वाड्याला जाते, मान मोठा वाचा सुगड पूजेला घेते, सुगड पूजेला घेते. ऊस बोर हरभरा, ऊस बोर हरभरा, लाल जरद गाजर, वंबी हुरडा जोडीला, फळ पेरूच साजर, फळ पेरूच साजर. घेते चुडाणी पाटल्या, बांगड्या भरीते लाल, घेते चुडाणी पाटल्या, बांगड्या भरीते लाल. आये वाच बाई वाण, ववशीन सालो साल, ववशीन सालो साल. हळदी कुंकवानी मी करंडे दोन्ही भरीते, लाभो अखंड सौभाग्य इच्छा मणी धरीते, इच्छा मणी धरीते. तिळगुळ हलव्याचा संक्रांतीला मान मोठा, ववसाया जाते बाई विठ्ठल रुक्मिणीच्या मठा, विठ्ठल रुक्मिणीच्या मठा. ववसीते पहिल्यांदा माता रुक्मिणाईला, हळदी कुंकू चुड्याच वाण देते मी वतीला, वाण देते मी वतीला. एकत्र जमल्या साऱ्या आया बाया सुवासिनी, एकत्र जमल्या साऱ्या आया बाया सुवासिनी, किती दिसती देखण्या आयवाच्या वलेण्यानी, आयवाच्या वलेण्यानी. ह्या ओव्या माझ्या स्वरचित आहेत. धन्यवाद.